तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
जिल्हा परिषद शाळा पलूस कॉलनी व कोयना वसाहत यांनी संयुक्तपणे अनुभवला वनभोजनाचा आनंद. काल पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा पलूस कॉलनी व जिल्हा परिषद शाळा कोयना वसाहत या शाळांनी वनभोजनाचं आयोजन केलं. पलूसपासून काही अंतरावर असणारे महाडिक मळा हे ठिकाण वनभोजनासाठी निवडले गेले. या ठिकाणी फार जुना व प्रशस्त असे मोठे वडाचे झाड असून या वडाच्या प्रशस्त सावलीखाली आजूबाजूला हिरवीगार शेती असणाऱ्या निसर्गरम्य परिसरात सर्व विद्यार्थी चालत गेले आणि तेथे चुली मांडून भोगीची भाजी व भात करण्यात आला. गोलाकार बसून विद्यार्थ्यांनी वनभोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गाणी, गोष्टी, गप्पा मारल्या. यावेळी पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख राम चव्हाण, आंबेघर वसाहतचे मुख्याध्यापक बाबासाहेब लाड आणि जिल्हा परिषद शाळा मोराळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी वनभोजन स्थळी भेट देऊन विद्यार्थ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. जागतिक ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला पहिले कुस्ती पदक मिळवून देणारे पहिले ऑलिम्पिकपटू पैलवान खाशाबा जाधव यांच्या जयंतीचा दिवस पंधरा जानेवारी राज्य क्रीडा दिन म्हणून राज्यात सर्वत्र साजरा होत असल्याने पैलवान खाशाबा जाधव यांच्या जीवनकार्याची माहिती मारुती शिरतोडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना देऊन खेळाचं महत्त्व सांगितलं. तर केंद्र प्रमुख राम चव्हाण यांनी वनभोजनाचा आनंददायी उपक्रम तर बाबासाहेब लाड यांनी संतुलित आहाराचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केलं. अत्यंत चांगल्या प्रकारे या दोन्ही शाळांनी वनभोजनाचा उपक्रम पार पडला. या वनभोजनाचे संपूर्ण संयोजन पलूस कॉलनी शाळेच्या मुख्याध्यापिका शैलजा लाड कुंभार आणि कोयना वसाहत शाळेच्या मुख्याध्यापिका वागावकर यांनी केलं. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.